विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद वर्धा यामध्ये डाटा एंट्री ऑपरेटर या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, ही यादी जाहीर कशा प्रकारे करण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लिस्ट चेक करावं लागेल. यामध्ये जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची नावं आहे आणि जे विद्यार्थी अपात्र झालेले आहे त्यांची या ठिकाणी नावं आलेली आहे. ठीक आहे, पात्र आणि अपात्र या ठिकाणी नावं जाहीर करण्यात आलेली आहे. संपूर्ण यादी तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करावी लागेल. ठीक आहे, खाली तुम्ही सर्वात शेवटी पाहू शकता पात्र पात्र यादी या ठिकाणी दिलेली आहे. नावं व्यवस्थित चेक करायचे. सुरुवातीला पात्र यादी दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी काही अपात्र पण विद्यार्थी करण्यात आलेले आहेत. यामध्ये वय जास्त वगैरे असल्यामुळे ते पण अपात्र केलेले आहे. जे विद्यार्थी अपात्र का केलेले आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फी वगैरे पाठवलेली आहे ते विद्यार्थी जवळपास सर्वच पात्र केलेले आहे. अपात्र कमाल वयोमर्यादेपेक्षा वय जास्त, S T, M S C I T किंवा तत्सम परीक्षा नाही, म्हणजे अशा प्रकारे कारण दिलेले आहे. म्हणजे जास्त वयोमर्यादेमध्ये अपात्र केलेले आहे विद्यार्थी. तर मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. टोटल एकवीस पेजची पी डी एफ आहे. हे पी डी एफ तुम्हाला व्यवस्थित पाहावं लागेल आणि तुमचं नाव पात्र यादीमध्ये असेल तर तुमची आता टायपिंग टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, टेस्ट होणार आहे तुमची टायपिंग टेस्ट, स्किल टेस्ट होणार आहे या ठिकाणी. तर संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायची. जर तुमचं नाव यामध्ये असेल तर तुम्ही आपली संपूर्ण जाहिरात वाचायची आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे हे पण तुम्हाला त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. ठीक, जे विद्यार्थी अपात्र करण्यात आलेले आहे, जर तुम्हाला काही आक्षेप घ्यायचा असेल मी अकरा ऑक्टोंबर ते पंधरा ऑक्टोंबर दरम्यान आक्षेप घेऊ शकता. लक्षात ठेवायचं, तुम्ही आक्षेप या ठिकाणी घेऊ शकता की तुम्हाला अपात्र या ठिकाणी का करण्यात आलेलं आहे. तर ठीक आहे, तुमची मुलाखत होणार आहे. तर मुलाखतीसाठी पत्र जे आहे हे तुम्हाला अकरा ऑक्टोंबर ते पंधरा ऑक्टोंबर दरम्यान पाठवल्या जाणार आहे. आणि जे विद्यार्थी आक्षेप घेईन त्यांना मुलाखतीचं पत्र हे सोळा ऑक्टोंबरपर्यंत पाठवलं जाणार आहे. आणि पात्र उमेदवाराची प्रात्यक्षिक परीक्षा दिनांक होणार आहे अठ्ठावीस ऑक्टोंबरला आणि निवड यादी व प्रत्यक्ष यादी जाहीर केल्या जाणार आहे एकोणतीस ऑक्टोंबरला. ठीक आहे, अशा प्रकारे संपूर्ण रूपरेषा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे तुमची नियुक्ती प्रक्रिया होणार आहे. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ मित्रांनो या साईटवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. की आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.